आशा गटप्रवर्तक संघटना आयटकच्या ह्या आनंदी मेळाव्यासाठी उपस्थित असलेल्या राज्याच्या आरोग्यमंत्री आदरणीय मेघनाताई बोर्डीकर या ठिकाणी उपस्थित झाल्या. त्याचा महाराष्ट्राच्या अठ्ठ्याहत्तर हजार आशा आणि पस्तीसशे गटप्रवर्तकांच्या वतीने मनपूर्वक या ठिकाणी मी स्वागत करतो. या ठिकाणी आज कॉम्रेड लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे आणि ताई आज आम्हाला आनंद आहे की आमच्या आशा आणि गटप्रवर्तकांसाठी लढणारे नेते, राज्याचे उपाध्यक्ष आदरणीय मुगाजी बुरुड सर यांचा आज वाढदिवस सुद्धा आहे. म्हणून एकदा जोरदार वाढदिवसासाठी आपण बुरुड सरांसाठी टाळ्या वाजवूया. ताई आज आपण आलात, आम्ही खरंच तुमचा मोठा सत्कार महाराष्ट्राच्या राज्याच्या अधिवेशनाला गोंदियामध्ये आम्ही ठेवलेला होता, परंतु आपण त्या ठिकाणी कार्यव्यस्ततेमुळे येऊ शकले नाही. आज महाराष्ट्रातील आशा गट प्रवर्तकांच्या बाबतीत आपल्यासमोर एक चार ते पाच मुद्दे मी मांडणार आहे. प्रथमतः महाराष्ट्रामध्ये आशा आणि गटप्रवर्तक यांना जो मिळणारा मोबदला आहे, हा मोबदला संपूर्ण भारतामध्ये महाराष्ट्र एक नंबरचं राज्य आहे की सर्वात जास्त मोबदला आशा आणि गटप्रवर्तकांना महाराष्ट्र राज्य देतं. याबद्दल प्रथमतः महाराष्ट्र राज्य सरकारचे मी आभार व्यक्त करतो. ताई आम्हाला कल्पना आहे की लाडल्या बहिणींमुळे बजेट आणि सर्व गोष्टीचा प्रश्न आहे. आज मी तुमच्याकडे पैसे मागणार नाही आहोत. आज आम्ही तुमच्याकडे जे मागणार आहोत की जे महाराष्ट्र सरकारने दिलंय त्याचा पुढचा टप्पाचा आम्ही विचार करणार आहोत. ताई या महाराष्ट्रामध्ये आमच्या आशाताई यांना महिन्याला काम करून एकशे पन्नास रुपये सुद्धा मिळत नव्हते. ही दोन हजार पाचची सुरुवात होती ताई. आज त्या ताईंना महाराष्ट्र सरकारचे दहा हजार रुपये, केंद्राचे दोन हजार रुपये आणि कामाचा मोबदला वेगळा, जवळपास असे पंधरा हजार रुपये आशाताईंना मिळायला लागले. परंतु ताई आता महाराष्ट्र सरकारने निर्णय घेतलाय, सरकारचा तो निर्णय नाही, महाराष्ट्राच्या आरोग्य अभियानाच्या आयुक्त साहेबांनी एक पत्र काढलेलं आहे की ज्या आशाताईंचं वय साठ वर्ष झालेलं आहे त्यांना आता घरी पाठवून द्या. ताई आमची नम्र विनंती आहे की आमच्या आशाताईंना आत्ताशी दोन पैसे मिळायला लागले आणि हे मिळत असताना याच महाराष्ट्रामध्ये आमच्या माधुरीताई इथं बसलेल्या आहेत की ज्या अंगणवाडीच्या मदतनीस असतात ताई, त्यांना सेवानिवृत्तीचं वय पासष्ट वर्ष आहे. आमच्या सर्व आशांच्या वतीने, गटप्रवर्तकांच्या वतीने विनंती करतो की हे वय मर्यादा साठच्या ऐवजी पासष्ट करण्यामध्ये आपण पुढाकार घ्यावा आणि आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी आपल्यासाठी करतो आहे. हे खूप गरजेचे आहे ताई, कारण आमच्या सर्व आशाताईंना फक्त दोन हजार एकोणावीस नंतरची परिस्थिती बदललेली आहे. दोन हजार एकोणतीस एकोणावीस मध्ये पहिल्यांदा दोन हजार रुपये महाराष्ट्र सरकारने दिले, नंतर पंधराशे रुपये दिले, दोन हजार दिले. आणि आम्हाला अभिमान आहे की आम्हाला महाराष्ट्राचे पहिले आरोग्य मंत्री असे आहेत की योजना कर्मचाऱ्यांना पाच हजार रुपये जे मिळाले ते तानाजी सावंत साहेबांनी तो निर्णय घेतला आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि फडणवीस साहेबांनी मान्यता दिली, याबद्दल आम्ही आनंदी आहोत. आणि हा आनंद जो मेळावा आहे ताई, तो खरं त्यासाठीचाच आमचा मेळावा आहे की काहीतरी आमची दखल कोरोना योद्ध्यांची घेतली. आता आमचे मित्र सांगत होते की या कोरोना योद्ध्या आमच्या सर्व आशाताई आहेत आणि म्हणून पासष्ट वय करावं आणि त्यांना ज्या भगिनी आमचे साठ वर्ष झालेले पूर्ण ते अतिशय रडतायत, ते म्हणताय सर आम्हाला दोन वर्षापासून थोडेसे पैसे मिळायला लागले आणि आता म्हणतात की तुम्ही घरी जा. तर आमची विनंती आहे की आयुक्त साहेबांनी काढलेले पत्र हे मागे घ्यावं अशी एक विनंती करतो. ताई, दुसरा जो महत्वाचा मुद्दा आहे की या अठ्ठ्याहत्तर हजार आशाताईंना सांभाळण्याचं काम कोण करतं, तर ताई या महाराष्ट्रामध्ये पस्तीसशे गटप्रवर्तक आहेत, जे एक आशा एका एक गटप्रवर्तक ताई पस्तीस ते चाळीस आशाताईंचं सर्व रेकॉर्ड लिहिण्याचं काम आणि गावागावात जाऊन आशाताईंना चांगल्या प्रकारे काम करावं यांचं संपूर्ण रेकॉर्डिंगचं काम आमच्या गटप्रवर्तक ताई करतात. तर या ताईंना फक्त काय मिळतं गटप्रवर्तकांना, तर केंद्र सरकार फक्त प्रवास भत्ता देत होतं. महाराष्ट्र सरकारकडे भांडून आशांचा मोबदला वाढला, त्यावेळेस राज्य सरकारने दखल घेतली आणि आज अकरा हजार दोनशे रुपये त्यांना मिळतात, आठ हजार चारशे रुपये त्यांना प्रवासाचे मिळतात, परंतु पंचवीस व्हिजिट त्यांना करावे लागतात, कॉम्प्युटरवरती काम करावं लागतं आणि हा प्रवास खर्च जो आहे या प्रवासासाठीच त्यांचा अर्धापेक्षा अधिक पगार हा प्रवासामध्ये खर्च होतो. आणि म्हणून आमची विनंती अशी आहे, आम्ही साधी मागणी केली ताई की या पस्तीसशे गटप्रवर्तकांना सुरुवातीला ज्या काही ऑर्डर्स मिळाल्या होत्या त्या कंत्राटी कर्मचारी म्हणून मिळालेल्या होत्या आणि नंतर त्यांना फक्त तुम्हाला प्रवास भत्ता देऊ आणि मोबदल्यावर आधारित त्यांना ऑर्डर दिलेली आहे. आमची एकच मागणी आहे, तुम्ही जे काही आम्हाला मोबदला देताय त्याच्यामध्ये कंत्राटी कर्मचारी दर्जा गटप्रवर्तकांना द्या. आम्ही कायम कर्मचारी परमनंट करा आम्ही म्हणत नाही, फक्त कंत्राटी कर्मचाऱ्याचा दर्जा महाराष्ट्रातील अडतीसशे गटप्रवर्तकांना द्यावा अशी आमची विनंती आहे. मी आपल्याला हेही सांगतो ताई की तुमच्यावरती लोड पडणार नाही, जे आज तुम्ही देताय त्याच्यामध्ये त्याचे कॅल्क्युलेशन सुद्धा तुम्ही बसवू शकता, परंतु त्यांचं जे समाधान होईल की त्यांना असं सातत्याने वाटतं त्या बी एस सी ग्रॅज्युएट झालेल्या आहेत, एम ए बी एड झाले आहेत, बी एस सी बी एड आहे आणि त्यांना असं वाटतंय की आमची कोणीच दखल घेत नाही, आम्हाला जर रजा घ्यायची असेल तर आमचा त्या दिवसाचा मोबदला कापला जातो आणि मग पंचवीस व्हिजिट त्यांना करावी लागतात.
आणि त्याचाच मोबदला मिळतो, त्यांना एक दिवसाची सुट्टी सुद्धा मिळत नाही. म्हणून या शिकलेल्या आमच्या गटप्रवर्तक ताई यांच्यावरती जो अन्याय आहे तो तुम्ही दूर करा अशी आमची सर्वांना आशा आहे आणि आमची आशा तुम्ही निराशा होऊ देणार नाही हा शब्द आम्ही तुमच्याकडनं आज घेऊ इच्छितो. कारण यासाठी पैसे लागणार नाही, फक्त आमच्या आशाताईंचा, गटप्रवर्तक ताईंचा जो आक्रोश आहे आणि त्यांची जी भावना आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवायचा मी प्रयत्न करतोय. ताई, हा आशा गटप्रवर्तकांचा मेळावा आहे याची मला जाणीव आहे, पण याच ठिकाणी मी तुम्हाला अजून एक आपल्याच आरोग्य विभागाचा प्रश्न सांगू इच्छितो. तो प्रश्न तुम्हाला पण त्या भगिनी भेटला आहे, त्या म्हणजे आपल्या आरोग्य विभागामध्ये काम करणाऱ्या अंशकालीन स्त्री परिचर, पार्ट टाइम लेडी अटेंडंट. ताई, ह्या देशामध्ये.